उपस्थित राहत आहे. काही मनपूर्वक सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थाने इंदापूरकरांनी पंढरीचा पांडुरंग नाही माहित नाही, पण आदरणीय भैयांच्या रूपानं इंदापूरकरांनी पंढरीचा पांडुरंग पाहिला आणि म्हणून भैयासाठी एकदा जोरदार टाळ्या, हात वरती जोरदार टाळी आपल्या लाडक्या भाऊरायासाठी. सन्माननीय प्रवीण भैया माने भैयासाठी जोरदार टाळ्या. भैया सगळे सन्माननीय पप्पू भैया काकोडे, शुभभैया शिकारी पाटील, आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय भाई संजय कोकाटे पाटील, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. एकदा हात वरती जोरदार टाळ्या आपल्या लाडक्या भाऊरायासाठी सन्माननीय प्रवीण भैया माने.
सर्वांना विनंती आहे, समोर बसून
प्रवीण भैया माने तुम आगे बढ़ो.
या
सर्वांच्या आवाज दिला पाहिजे. प्रवीण भैया माने तुम आगे बढ़ो.
समोर सभेची शोभा वाढवायची या.
धन्यवाद.
पलीकडे समोर येऊन बसून घ्या, विनंती आहे. पैलवान भैयासाहेब कोकाटे मित्र परिवार यांची बसून घ्या.
इकडे बसा, इकडे या, इकडे पुढे या, पुढे.
समोर जागा मोकळी आहे, समोर बसून घ्या.
दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय विक्रम भाऊजी शेलार, कळसनगरीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय गोपूभैया कारभारी पाटील, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
महादेव.
सर्वांना विनंती आहे, जे भैयाचा मित्र परिवार काही थांबलाय, भैयांवर प्रेम आहे तुमचं आमचं सर्वांना माहिती आहे. एकदा सर्वांनी समोर बसून घे, झाडाखाली कुणीही थांबू नका, सर्वांनी समोर या. ज्यांचं झाडांवर नाही, ज्यांचं भैयांवर प्रेम आहे ते झाडाखाली सर्व पुढे या. चला.
हॅलो, सन्माननीय व्यासपीठ, आज येथे आपण परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार प्रवीण भैया माने यांच्या प्रचारार्थ इथं सभा घेतलेली आहे. सभेचं आयोजन घेण्याचा मागचा उद्देश असा आहे की आपण तरुण चेहरा दिलेला आहे, हा जनतेतून चेहरा निवडलेला आहे व हा भविष्यात तरुण पिढीतला योगदान ठरणार आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली आपण असाच एक अपक्ष उमेदवार दिला, तो वीस वर्ष काम केलं, नंतर एक उद्रेक झाला, नंतर आपण दहा वर्ष मामांना संधी दिली. आता दोन हजार चोवीस ही निवडणूक तरुणांनी हातात घेतलेली आहे.